नमस्ते मित्रांनो, लग्नाची बेडी या मालिकेच्या होणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की इकडे विनूची रनिंग रेस सुरू असते. धावता धावता विनू अचानक खाली पडतो आणि काही केला तो उठतच नाही. त्या क्षणी नेमके सावी आणि सिंधू तिथे येतात. सिंधू विनूला म्हणते, विनू उठ, विनू तुला उठलंच पाहिजे, जिंकलंच पाहिजे असं म्हणून त्याला प्रोत्साहन देत असते. आणि बोलता बोलता ती असंही बोलते की विनू आपण काय शिकलो, असे दांडगी इच्छा ज्यांची मार्ग त्याला मिळती सत्तर, संकट असेही टंकावून सांगे आता ये बेहतर. विनू उठ, विनू पळ, तुला उठलंच पाहिजे. या सिंधूच्या शब्दानंतर विनू अचानक पडलेला उठतो आणि अचानक जोरजोरात रेसमध्ये पळायला लागतो आणि आता विनूचा दणदणीत विजय झालेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि त्यानंतर राघवने विनूला जो शब्द दिलेला असतो की सावीला मी मुलगी म्हणून स्वीकारणार, तो शब्द पूर्ण करण्यासाठी आता राघव कोणता धक्कादायक निर्णय घेणार आणि राघवच्या निर्णयामुळे सिंधू दहीगावला जाणे रद्द करणार का? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच मालिकेच्या पुढील अपडेटसाठी तुम्ही आपल्या रंजक मराठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.